माननीय आजचे या ठिकाणचे प्रमुख आपले मार्गदर्शक आणि ज्यांनी खरोखरदृष्ट्या आज महाराष्ट्रामध्ये एवढं संघटन उभं केलं आहे ते सन्माननीय सुभाषराव पोखरकर सर या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचं नेतृत्व करण्यासाठी हजर आहेत. आज आपला हा लढा जो पेन्शनचा आहे हा जीवनमरणाचा आपला प्रश्न आहे. खरा वास्तविक सेंट्रल गव्हर्नमेंटने गेल्या दहा वर्ष हा प्रश्न चिघळत ठेवलेला आहे. आज आपण या श्रमजीवी लोकांचे नेतृत्व करत असताना या सगळ्या महाराष्ट्रामधून एक प्रकारची लहर उमटलेली आहे की जवळजवळ एकशे सत्याऐंशी उद्योगधंद्यातील कर्मचाऱ्यांना पेन्शन दिली जाते, ती अतिशय अपुरी आहे. त्यांचा संसार त्या दर चालू नाही शकत आणि संसाराला काही सगळ्या गोष्टी आवश्यक असतात, परंतु आज पैसा ही एक अतिशय महत्त्वाची बाब आहे बाब आहे. आम्ही या ठिकाणी अनेक उद्योगातील लोक जे आहेत, विशेषतः बँका आहेत, कोऑपरेटिव्ह बँका, सहकारी बँका, त्याचबरोबर ती वीज मंडळ, कात्रज डेअरी, एस टी महामंडळ आणि जी अनेक महामंडळं आहेत आणि अनेक उद्योग असे आहेत की त्या ठिकाणी कर्मचारी अनेक वर्ष खपत आहेत, काम करत आहेत. आरोग्य हे सगळ्यांचं चांगलं राहावं, परंतु आज जो काही पेमेंट आम्हाला जे पेन्शनच्याद्वारे मिळतं आहे ते अतिशय कमी आणि आमचा प्रपंच चालवण्याला ते कमी पडत आहेत. आणि म्हणून हा लढा जे दिल्लीमध्ये रावत साहेब जे आपले आहेत, ज्यांनी हा लढा गेल्या दहा वर्ष पुढं आणला आणि बुलढाण्यामध्ये ते जे काही उपोषण करून महाराष्ट्र चेतावलेला आहे, देश चेतावलेला आहे. आज पंतप्रधानांशी रात्री त्यांचे बोलणं चालू आहे, आजही उपोषणाला लोक तिथं बसलेले आहेत. या संदर्भाची माहिती आपले पोखरकर सर आपल्यापुढे देतीलच, परंतु आज आपला हा मोर्चा या छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून त्यांना साक्ष ठेवून आज आपण ही पेन्शन मंचर गावातून, मंचर शहरातून मागतो आहोत आणि त्याचं निवेदन खऱ्या अर्थी देण्यासाठी आपण सगळे तालुक्यातील आणि तालुक जिल्ह्यातील मंडळी, कर्मचारी, वेगवेगळ्या उद्योगधंद्यातील आज एकत्र आलेलो आहे. त्यांचं मी या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो आणि ही पेन्शन मिळाल्यापर्यंत हा लढा आपला चालूच राहील. यासाठी कितीही वेळ लागला आणि काहीही झालं तरी आम्ही मागे हटणार नाही, असं मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने पोखर साहेब पोखरकर सरांना सांगतो आहे की हा लढा असा चालू ठेवायचा आहे. जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आपण घेतल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा
पेन्शन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. पेन्शन आमच्या हक्काची.
आता पोखरकर सर बोलतील. हा.